नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे माझी सहल किंवा मी अनुभवलेली सहल, सुंदर मराठी दहा ओळींचा निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे मी अनुभवलेली सहल किंवा माझी सहल या विषयांवरती दहा ओळीचा सुंदर मराठी निबंध चारोळ्यांसहित. निसर्गाच्या कुशीत मी आनंदाचा घेतला धावा. निसर्गाच्या कुशीत मी आनंदाचा घेतला धावा. वाऱ्याच्या कुशीत माझ्या पंख उमलले नवा. वाऱ्याच्या कुशीत माझ्या पंख उमलले नवा. डोंगर दऱ्यात पाहताना मन हरपून गेले. डोंगर दऱ्यात पाहताना मन हरपून गेले. सहल माझ्या आयुष्यातली आठवण खास ठरली. सहल माझ्या आयुष्यातली आठवण खास ठरली. निसर्गाच्या कुशीत मी आनंदाचा घेतला धावा. वाऱ्याच्या कुशीत माझ्या पंख उमलले नवा. डोंगर दऱ्यात पाहताना मन हरपून गेले. सहल माझ्या आयुष्यातली आठवण खास ठरली. मी गेल्या महिन्यात आमच्या शाळेची सहल झाली. आम्ही सकाळी लवकर बसने निघालो. सर्व मित्र मैत्रिणी आनंदात होते. बसमधील खेळ, गाणी आणि हशांनी वातावरण रंगून गेले. रस्त्यातून दिसणारे हिरवेगार शेत, डोंगर आणि झाडांनी मन प्रसन्न झाले.
आम्ही प्रथम एक सुंदर उद्यान पाहिले. तिथे झाडांची विविधता आणि फुलांचा सुगंध अनुभवायला मिळाला. नंतर आम्ही ऐतिहासिक किल्ल्यावर गेलो. किल्ल्याच्या भक्कम तटबंद्या पाहून पूर्वीच्या शूरवीरांची आठवण झाली. दुपारी सर्वांनी एकत्र बसून जेवण केले. मग फोटो काढत, खेळत आणि मजा करत वेळ छान गेला. सहलीत शिक्षकांनी निसर्ग, इतिहास आणि पर्यावरणाबद्दल महत्त्वाचे धडे दिले. संध्याकाळी आम्ही परत निघालो. दिवसभरच्या आठवणींनी मन भरून आले. ही सहल माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय अनुभव ठरली. सहलीची गंमत आणि निसर्गाची साथ. सहलीची गंमत आणि निसर्गाची साथ. मित्रांची मैत्री आणि आनंदाची बात. मित्रांची मैत्री आणि आनंदाची बात. आठवणींच्या खजिन्यात ही सहल जपली. आठवणींच्या खजिन्यात ही सहल जपली. मनात कायमची सुंदर जागा पक्की केली. मनात कायमची सुंदर जागा पक्की केली. सहलीची गंमत आणि निसर्गाची साथ, मित्रांची मैत्री आणि आनंदाची बात. आठवणींच्या खजिन्यात ही सहल जपली. मनात कायमची सुंदर जागा पक्की केली. धन्यवाद.
तर मुलांनो, मी आजच्या निबंधामध्ये तुम्हाला एक जस्ट नमुना दिलेला आहे. तर तुमची ट्रिप ज्या पण ठिकाणी जाईल तर त्या ठिकाणचं तुम्हाला नाव लिहायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही तिथे काय काय पाहिलं ते त्यामध्ये सविस्तर वर्णन करायचं आहे. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचा नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती. धन्यवाद.